मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया English picture sentences part 5 म्हणजेच English चित्रवाक्य. चला तर मग चित्राच्या मदतीने वाक्य बनवूया. चित्र आहे पहा mango. Mango, this is a mango. पुढचं चित्र आहे पहा duck. DUCK duck म्हणजेच बदक. चित्र होईल this is a duck. पुढचं चित्र आहे पहा pan. PAN pan. Pan म्हणजेच कढई. वाक्य होईल this is a pan. This is a pan. पुढचं चित्र आहे पहा peacock. PEACOCK peacock म्हणजेच मोर. वाक्य होईल this is a peacock. पुढचं चित्र आहे पहा clock. CLOCK clock. Clock म्हणजेच घड्याळ. वाक्य होईल, तुम्हीच सांगा, this is a clock. This is a clock. पुढचं चित्र आहे पहा tiger. TIGER tiger. Tiger म्हणजेच वाघ. वाक्य होईल this is a tiger. This is a tiger. पुढचं चित्र आहे पहा pencil. PENCIL pencil. वाक्य होईल this is a pencil. This is a pencil. पहा पुढचं चित्र आहे पहा horse. HORSE horse. Horse म्हणजेच काय बरं सांगा? घोडा. वाक्य होईल this is a horse.
पुढचं चित्र आहे पहा monkey, MONKEY, monkey. Monkey म्हणजेच माकड. This is a monkey. वाक्य होईल this is a monkey. पुढचं चित्र आहे पहा cake, CAKE, cake. वाक्य होईल this is a cake. This is a cake. पुढचं चित्र आहे पहा gate, GATE, gate. वाक्य होईल this is a gate. This is a gate. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.